नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
मोहोळ तालुक्यातील वाहणाऱ्या सीना नदी, नदी आणि भोगावती नदीला पूर आल्यामुळे मोहोळ तालुक्यात हाहाकार माजलेला आहे. मोहोळ तालुक्यातील शंभरच्या आसपास गावांना बाधित झालेला आहे. दादा, तुमचं नाव काय आणि आपण कोणत्या गावात हा देत थांबलेला आहोत?
माझं नाव गौतम भागवत गायकवाड, घाटणेचा, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हं, हं. तर आता जो सीना नदीला आणि अ, भोगावती नदीला पूर आलेला आहे, <clears throat> आपण आपल्या तुमच्या पाठीमागा पाहत आहोत की या दोन नद्याच्या संगमाचा हा पुराचा परिसर आहे. तर याच्या अगोदर पूर आला होता का आणि त्या पुरामध्ये आणि ह्या पुरामध्ये फरक आहे?
दोन हजार एकोणीसला पूर आला होता, पण एवढं पाणी नव्हतं. मग आता जे पूर आले ते त्याच्या डबलच पाणी आलेलं आहे आणि नुकसान अफाट झालेली आहे आमच्या इथं आणि सगळ्या गावाची बी सगळ्या शेतकऱ्यांची नुकसान भरपूर झालेली आहे.
ह्या पुराचं वैशिष्ट्य किंवा वेगळेपण काय सांगता येईल?
या पुराचं वैशिष्ट्य म्हणजे पलीकडल्या बगलेला दोन किलोमीटर पाणी शिरलेलं आहे वावराने, रानाने सगळ्या, आणि घाटणेकडल्या बगलेने दोन किलोमीटर पाणी शिरलेलं आहे. तरी नुकसानी भरपूर झालेली आहे. सगळी नुकसानी भरपूर झाली.
हा हा पाण्याचा जो विसर्ग आहे तो विसर्ग एका नदीचा आहे की दोन नदीचा आहे? दोन नदीचा असेल तर त्या नद्यांची नावं काय आणि वेगळे पण काय आहे याच्यात?
वेगळे पण चांदणी नदीचं पाणी आलेलं आहे, भोगावतीला बी आलेलं आहे पाणी आणि शिनाला पण पाणी आलेलं आहे.
हम्म. हम्म.
कोळगाव धरणाचं पाणी सोडलं म्हणतो ती एक लाख वीस हजार क्युसेस, पण आता त्याच्यापेक्षा बी जास्त सोडलंय म्हणून सांग. आता कालवा चालू आहे, ऐकायला आम्ही ऐकतो असं अफवाज आहे. उजनी धरणातनं पाणी काय सोडलेलं एवढं लय नाही, पण कोळगाव धरणातनं पाणी दोन लाख क्युसेस पाणी सोडलं म्हणते ती. मग आता ही काय सांगता येत नाही. आता ह्याचं पाणी अजून वाढतं का कमी होतं हे काय सांगता येत नाही बघा.
आता एवढा मोठा पूर तुमच्या परिसरात आलेला आहे, तुमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, फळबागांचं नुकसान झालेलं आहे आणि चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर आपली प्रशासनाकडे काय मागणी असेल?
प्रशासनाकडे आमची एवढीच मागणी की जेवढं आमचं नुकसान झालेलं आहे त्याची त्वरित भरपाई द्यावी आणि भरपाई देऊन जनावरांची सोय करावी, जनावरांचा वैरणीची, आणि प्रशासनानं अन्नपाण्याची जेवणाची बी सोय करावी. त्वरित तातडीनं माल मिळावा, जनावरांना वैरण मिळावी, हीच कळकळीची विनंती. नमस्कार.